नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या सहजीवन या कथेच्या सातव्या भागात. या कथेचे सहा भाग पाहितले नसेल तर पाहून घ्या. चला सुरू करूया आजच्या कथेला. एक बाजू पूर्ण निकामी झाल्यामुळे प्रमोदला नीट बोलताही येत नसे. रवी रोज घरी यायचा. शलाकाला काय हवे नको पाहायचा. शलाकाबद्दल त्याला खूप वाईट वाटत असे. जमा असलेला सगळा पैसा प्रमोदच्या उपचारासाठी खर्च झाला होता. आता घर कसे चालवायचे हा मोठा प्रश्न शलाकासमोर उभा होता. ती रवीसोबत यावर बोलली. तसा रवी म्हणाला, मी माझ्या ओळखीने बघतो कुठे काही नोकरी तुम्हाला मिळेल का? एका प्राथमिक शाळेत शलाका सुरुवातीला ट्रेनी शिक्षिका म्हणून कामाला लागली. आता घरचे सगळे काम करून ती शाळेत जायची. संकेत प्रमोदला मदत करत असायचा. दुपारपर्यंत शलाकाची शाळा असायची. मग ती घरी आली की प्रमोदकडे लक्ष द्यायची. रवी घरी आला की शलाकालाही बरे वाटायचे. आपले सुखदुःख त्याला सांगून मन हलके करायचे. एक चांगला मित्र या नजरेचंच रवीकडे पाहायचे. प्रमोदला मनातून वाटायचं की आपण हिला अजिबात सुख नाही दिले, सतत तिचा पाणउतारा केला. पण शलाका मात्र एका पत्नीचे कर्तव्य नेटाने पार पाडत होती. याची सल कुठेतरी प्रमोदला आतून खात होती. तो शलाकाचा हात हातात धरून बरेच वेळा रडत असे. त्यातूनच शलाकाला जे समजायचं ते समजत होतं. ती त्याला नेहमी धीर देत असायची. पण इतका पैसा खर्च करूनही शेवटी प्रमोद बरा झाला नाही. एक दिवस झोपेतच त्याचे निधन झाले. आता सानू आणि संकेत कॉलेजला जात होते. शलाकाला शाळेत कायमस्वरूपीची नोकरी मिळाली होती. सगळं व्यवस्थित सुरू होतं. एक दिवस रवी घरी आला आणि त्याने शलाकाला सांगितले की त्याच्या बायकोला गर्भाशयाचा कॅन्सर झाला आहे. रवीच्या सुखी संसाराला ग्रहण लागले होते. तो खूप दुःखी झाला होता. शलाकाने त्याला समजावले की चांगल्या डॉक्टरकडे उपचार कर, तिला काहीही होणार नाही. त्याच्या बायकोचे शेवटी ऑपरेशन करायचे ठरवले. पण ऑपरेशन म्हणावे तितके यशस्वी झाले नाही. शेवटी निर्मला हे जग सोडून गेली. रवी पुरता कोसळून गेला होता. पण शलाकाने त्याला आधार दिला. कालांतराने रवीच्या मुलीचे योग्य मुलाशी लग्न झाले. इकडे सानूचेही लग्न झाले. संकेतचे शिक्षण संपवून तो नोकरी करत होता. त्याचं पूजावर प्रेम होतं. त्याने तसे शलाकाला सांगितले. मग त्या दोघांचेही लग्न उरकून दिले. शलाका आता सगळ्या जबाबदारीतून मुक्त झाली होती. स्वतःकडे लक्ष देत होती. आपल्या आवडीनिवडी जपत होती. रवी कायम शलाकाकडे येत असायचा. मुलंही त्यांना काका म्हणत सगळं काही शेअर करायचे, सल्ला घ्यायचे. रवी म्हणजे जणू त्यांच्या घरातलाच एक सदस्य असल्यासारखा होता.
पण पूजा घरी आली आणि तिला ही गोष्ट खटकू लागली. मग तिने संकेतचे कान भरायला सुरुवात केली. शलाका हे सगळं जाणून होती, पण जोपर्यंत संकेत काही बोलत नाही तोपर्यंत हा विषय काढायचा नाही असे तिने ठरवले होते. पण हा विषय आज निघालाच म्हणून ती म्हणाली की तुम्हाला आवडत नाही तर रवी पुन्हा या घरात येणार नाही. संध्याकाळी नेहमीप्रमाणे सानूचा फोन आला. तिने आईचं आयुष्य जळवून बघितलं होतं. बाबांनी तिला कसा त्रास दिला, किती अपमान केला हे ती जाणून होती. म्हणून ती कायम आईच्या बाजूने ठाम उभी होती. रोज फोन करून तिची चौकशी करायची. आज आईचा मूड बिघडला आहे हे तिला समजले. आई काय झाले ग, का शांत आहेस? काही नाही सानू, मी ठीक आहे ग. नाही आई, काहीतरी आहे जे तू लपवत आहेस, बोल, सानू म्हणाली. मग शलाकाने संकेत आणि पूजाचे बोलणे तिला सांगितले. ठीक आहे आई, मी येईल तुला भेटायला. इतकं बोलून सानूने फोन ठेवला.
आणि कथेचा पुढचा भाग पाहायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन कथा पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.